बाबा. <laughs> Cooking with Jitesh. तर चला, शेवटचा गाणं आहे तो मना कालवाल दिले मी खा.
भाऊला सपोर्ट करा, लाईक करा, सबस्क्राईब करा.
तर चला, नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे विनूच्या ब्लॉगमध्ये. आता परत चालल्या म्हशाला, कारण की त्या दिवशी काहीच खरेदी नाही केली. घाई घाई निघलो तसाच. आता टोपली घ्यायची एक बारकी आपल्याला भाकरीसाठी. आईने तीच सांगले, तीच राहिले. मला वाटले घ्यायचे, पण मी त्या दिवशी घेतली नाही. तर घाई गडबड मी काय इकडं तिकडं फिरायचा काम केला, काहीच खरेदी केली नाही. त्या आता डबल झाल्या, शनिवारी झाल्या, रविवारी रिटर्न. मग तिथं मसाला बिसाला सगळा कालून मटण मच्छी बनवू आपण. तर चला, आता मसाला जातानाच भेटू आपण डायरेक्ट. तर चला मित्रांनो, तुला सगळा घेतले, भाजी बिजी सगळा घेतली आहे बघा. एकदम तयारी के साथ चाललं, डायरेक्ट जाऊन जेवायलाच बनवायचं आहे. जेवायला बनवणं, मग नंतर काय मसा हिंडायला जाव ना, सकाळचे लवकर निघू घरी बस. तर आमचा सगळाच झालता, फक्त पत्रावर राहिले. तो पण इथं जत्रा दिसायला लागली तेव्हा आठवला. तो गेले आता आणायला.
बसू शकता अरे.
तर मशाला पोचलो. आता चालू आहे सेटिंग, चालू आहे जेवण बनवायची. तर मी खातो चण, तुम्ही पण घ्या चण. खूप सिद्धांत मागे आणि जितेश घोटकर.
मित्र सांगायचं आपल्या पत्राला जे करा आणि बघ, याच्या कापीत जा आणि याच्यान घाट टाकीत जा आणि
तरी हो.
नियोजन चालू आहे, नियोजन.
याच्यान टाकीत जा.
पद्धतशीर.
दिवसा बघ आणल्या बघ. चाकू पण डायरेक्ट नवीन आहे. ते मी करता ते काय ते मी कापता ते बटाट कापता ते ठीक आहे ना. तर तुम्ही पाट्यावर तसेच ना तू धाव चिकन, मी तसे बटाट कापता ते एक दे.
चिकन आहे ना तो का?
हा धाव कसं तरी या ताटली पण एक या तुला नाही एक्स्ट्रा आपलं म्हणजे तुला ठेवायला.
कोलबे साफ करू ना. भाऊला सपोर्ट करा, लाईक करा, सबस्क्राईब करा. आम्ही आलो म्हशाला, फुल एन्जॉय.
आमचा चालू आहे सध्या कापाकापीचं काम.
कापा कापी.
मी चड्डी.
तर चला, रातचे परा भेटली, चिकार फाट्या भेटली. आमची भाजी शिजली, आम्हाला बस झाला. तर चला, आता बांधा बिंदा म्हणून काय ब्लॉग बनवायला जमणार नाही. डायरेक्ट स्वयंपाक बनवून घेतली, तिथं जाऊ आपण. आमचा एकदम मस्त काम चालू आहे.
मटन ना घे आके पातळ इच कर आके 30 30 का भोज आहे.
30 का मग विशेष खोल आता.
ओय,
तिथे आपण 40 करू.
कांदा कापताना तर मी भाजी कर लाल करायचा कांदा.
कुकिंग चालू झालेलं आहे.
तेलाचा आता दुसरं काय तुझ्या नवीन घेऊन देतात तुला.
झालेलं एक साईडला भात, एक साईडला भाजी.
पालं पकडा.
बाबा गावाचा जेवणावर पाला टाकले.
घे याला आला लसूण टाक, पटकन खोल.
पाड ना बोल त्याला डायरेक्ट.
नो इडली इकडे नो.
बस नाही पेस्ट टाकतो ना.
अरे.
किती टाकू?
पाट्या ढक्कन ना.
अरे बरं.
बस.
बरं जास्ती भरले.
टाकताना तेल.
विनू या दे आपलं.
पॅन्डा बिंडा टाकले का? पॅन्डा बिंडा आहे का रे?
चल, उरला असेल तो.
ये दे ना, ये मसाला दे ना, मसाला दे ना. पहिले अरे पाया पाला बाळा परत रे पीस पडला ना एक पीस.
जाऊन चुलीला गेला तो. काहीतरी धरायला घे ना, फडका बिडका असेल तर. ए, गाडीत बघ ना, कपडा आहे का?
कपडा होता रे, सगळा काढून ठेवला.
बघ ना, आहे का बघ ना.
आला तर पण जराशी याच्यात ये याला धरायला दे म्हणा काहीतरी बनवून.
हा पत्रावल घे एक नंबर.
माझं टेन्शन माझं टेन्शन नाही, इकडे बघ, गॅसचा कॉन्ट्रॅक्ट आहे.
कागद नाही ना
माझी चड्डी घेऊ नको तू नुसती. ऍडव्हेंचर.
बाबा.
या वेगळीच पद्धती.
मी मार या दे. नको राहून दे, त्याला लगेच नाही. मी टाकन खोल.
हे भातातल्या हवा निघायला लागली.
त्यातले माहीत कोणला.
बघा पाणी कमी पडत आहे.
मी विनू या खोल या याच्या लक्ष दे फक्त.
धर या धर.
तर चला मित्रांनो, काय धांदल चालू आहे आमची, कसा काय होतं काय माहित. आता भाजीला बघून दे, आग जास्ती आली का काय? बरोबर बरोबर आहे. पाणी नको कपू याच्यावर.
ते भात भात बघतो का?
तो पाणी हातात टाकायचं आपल्याला, तो पाणी नको करायचं.
ही बाबा पाणी आटला, पाणी आटला,
नको ना आटू नको, आटले नको राव.
पाणी टाक. तुला काय माहिती आहे, पाणी टाक. मी पहिलेच बोललो पाणी कमी आहे.
भातातला पाणी आटला.
नको पाणी टाकू जरासा. आटून रे खाली पाणी, खालचा पाणी असेल थोडा.
अरे पक्का आटल. कमी कर, कमी कर. नल फिरो, नल फिरो.
विनो पाणी टाक.
अरे बाबा डायरेक्ट बंदच केली. <laughs>
विनो पाणी टाक ना पाणी.
हा ना.
बस का?
टाक थोडासा.
अरे विनो पाणी टाक ना इकडे पहिले.
कोणला हिसाब द्यायचा आहे? अरे बाटली खपली.
हे तेल टाक, तेल टाक ना.
याच्यात काय आहे?
तेलच होतो. ए, ऋत्या, इकडे.
आयला.
विनो घे, टाक पाणी आता जरासं.
बाबा <laughs> दे ना कालून टाकू त्याला मध्ये.
ऋत्या, काय चाललंय?
दे.
<laughs>
तो पीत पण नाही, पण तू डायरेक्ट खडे खडे तरायला लागली तुला.
अरे दे काय रे.
हा ओक्षी.
इथं तुकलं भाजी.
फक्त खाल तो अख्खी एकटा.
पप्प्या कसं घेत?
चला, आमचं चिकन पण झालेलं आहे. आता भाताकडे लक्ष आहे थोडासा. आता मस्त कोणबी ना बोंबील तालाला घेतो, नंतर मटन चिकन.
माचीस चालत बघ कशी केली आणि ये इनो माचीस पाया बघ, पायाखाली मोडली आणि माचीस किती महाग आणि नाही ना, दोन तीन माचीस होती यार.
कुठं? चला, मी जेवून घेतो, नाही तर माझा टायमिंग होऊन जाईल. उपास लागेल म्हणून पटापट जेवतो. तुम्ही पण या जेवायला. तर चला मित्रांनो, जेवायला तर ओके मध्ये आले. मी घेतला जेवून 12 वाजायच्या आधी. मस्त खूप तर आपल्याला एक नंबर आहात. हॉटेलातला पण अशी टेस्ट नाही वाटणार, अशी टेस्ट आहे इथं डायरेक्ट. मसाला पण सिक्रेट आहात. आधीच मसाला काढून घेतो. ह्यो अख्खा कारला, जो सुका चिकन आहे, तिकडं रस्साच्या चिकन ना भात आहे. तर चला, आता यावेळी बसतील तेव्हाच आपण भेटू. Cooking with Jitesh.
ठीक आहे, ये तुमचे आता काय नाही रुपया रुपया काय ये बिले ये इनो आहे किती इनो तू बॅटरी मध्ये ते मी कापतो तसं बघ. तुला मार लाव रे कुठं तिथं थांबले ना ठेव.
थंबनेलला चिपकता ना तुझा फोटो.
कोणता माझा?
Cooking with.
हात घालतो त्याच्यात.
Okay okay.
काय आहे?
तर चला मग गाईच.
तर चला, शेवटचा गाणं आहे तो मना कालवाल दिले. मी खाणार नाही म्हणून पिशवी घेऊन मी कालवीत घेतले. नवीन प्रकार बोलू नका काही, वैसा जात नाही माझ्यासाठी. लाईक करा, फॉलो करा.
तर अख्खी जत्रा बित्रा बंद झाली.
काही भेटला नाही म्हणून तालपत्री बिलपत्री सगळं आणली वस्तू.
इनो गाडी काय या आली आहे मागे घे जरा इथे.
काय बघ ना.
इनो भरण्याच्या गाडी टाकणे चल जाऊन दे चल. चल जाऊ चला.
हे शेकोटी इथून चाला रे. रात के 1 बजे अशी शेकोटी भेटली तर थोडा बरा वाटेल. चलो, ही मोठी शेकोटी केली यावी. आता गाडी फिरवतो मी फटाफट फटाफट. सामान तर भरले गाडीत. पीठ थंडी एकदम भारी आहे. हे बाबा, मोठी शेकोटी.